बरेचसे शेतकरी फळबाग लागवड करीचं नियोजन करतात. इथं बघा, एकाच झाडाखाली किती आंबे जे आहेत ते गळालेले आहेत. जवळपास पाच सहा पाच सहा आंबे जे आहेत ते गळालेले आहेत. पण हे सगळे आंबे जे आहेत ते पक्ष्यांनी म्हणा किंवा खारुताई असेल किंवा जी काही उंदीरवर्गीय कीटक आहेत, कीड आहेत, त्यांनी ते खाल्लेले. आता इथं हे सगळं समोर पण हे दाखवायचं कारण की बरेच लोक काय करतात, आता पारंपरिक पद्धतीची शेती परवडत नाही म्हणून फळबाग लागवडीचं पण थोडंसं हे करतात. पण ह्याच्यामध्ये सुद्धा अडचणी आहेत. अडचणी ह्या मजुरांच्या अडचणी आहेत. त्याचप्रमाणे म्हणजे आता इथं बरेचसे हे जे काही आंबे आपल्याला दिसत आहेत तर हे काही पक्ष्यानं खाल्लेले आहेत. हे पक्ष्यांनी किंवा खारुताई असेल, हे अशा पद्धतीने हे केलेलं आहे, किंवा आणखीन इतर काही जे काही किडी आहेत त्या. आणि समजा हे प पाड लागून पडल्याच्या नंतरसुद्धा आता एवढा मोठा बाग आहे आणि त्याच्यामध्ये मनुष्यबळ उपलब्ध नसल्या कारणाने सुद्धा जे आहे ते हे वेचणीचं काम जे आहे ते ह्यासुद्धा अडचणी येतात. त्याच्यामुळं बागासुद्धा जरी आपण हे केलं तर त्याचंसुद्धा आपल्याकडं योग्य ह्याच्यामध्ये मजुरांचं व्यवस्थापन, काढणी, विक्री ह्या सगळ्या गोष्टीचं जे आहे ते आपण नियोजन आपल्याच्यानं होत असेल तरच आपण ह्याच्याकडं वळलं पाहिजे. अन्यथा ह्याच्यातल्या ह्या तांत्रिक बाबी आहेत ज्याच्यामुळं आपलं अपेक्षित आपल्याला उत्पादन जे आहे ते भेटू शकत नाही.